होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मान्य आपल्या सगळ्यांचे लढते नेते राज्यातील करून तरुण आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक बाबा के पाटील सामोऱ्यातला गट असे आम्ही या दोघांनी सामोर ती स्थापना केलेली आहे याची स्थापना स्वर्गीय भीष्म पितामह आदरणीय आमदार साहेब यांनी मी सांगोला नगरपालिकेला ही आघाडी केली रजिस्टर त्यावेळेला केलेली होती त्याच्यावर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आम्ही आता लढवतो या अगोदर आम्ही नगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या होत्या अशा या आघाडीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या मिनी मंत्रालयामध्ये सांगोला जवळ जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी म्हणून कोण पाठवायचं आणि सांगोला पंचायत समितीचा प्रतिनिधी म्हणून कोण पाठवायचं ह्या निवडणुकीला आपल्याला निर्णय घ्यायचा आहे आणि यासाठी या ठिकाणी या या उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मानिय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे उमेदवार सूर्यादित्य साळुंखे पाटील आपल्या पंचायत समितीच्या उमेदवार सन्मान वंदनाताई आपल्या सगळ्यांचे सहकारी भरतराव शेळके ज्यांनी मन मोकळेपणाने या ठिकाणी भाषण केलं आणि माझ्या आयुष्यात कुठल्या गावचा इतिहास कधी ऐकला नव्हता एवढा इतिहास जिने ऐकायला हवला ते आमचे संतोष दौकते समोर असलेले आमचे सरकारी शिवाईराव शेजाळ या ठिकाणी उपस्थित असतील सर्व माझी सगळे नेते मंडळी आणि माझ्या तरुण उद्याच्या निवडणुकीला सामोरं जात असताना माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये तीस एक वर्षाच्या काळामध्ये पंचवीस वर्ष मी आणि आमदार साहेबांनी या तालुक्यामध्ये अनेक निवडणुका लढवल्या सगळ्यांच्या माहितीसाठी थोडासा इतिहास जसा गावचा इतिहास संतोषने सांगितलं तसा तालुक्याचा इतिहास ही मी थोडासा आपल्याकडे मांडणार आता जवळ जिल्हा परिषदेची निवडणूक ही काय एक निवडणूक का नाही निवडणूक नाही सात जिल्हा परिषद मतदारसंघाला आपल्या एकमेकाला हातात हात घालून सामोरं जायचंय आणि चौदा पंचायत समितीच्या कामामध्ये आपल्याला एकमेकाला हातात हात घालून सामोरं जायचंय साधारणपणानं मी आणि आमदार साहेब काम करत असताना आम्ही पाच जिल्हा परिषद आणि पाच पंचायत समितीच्या निवडणुकीला मी आमदार साहेबांच्या बरोबर होतो आणि त्याच्या अगोदर पाच निवडणुका म्हणजे दहा निवडणुका आमदार साहेबांनी लढवल्या आमच्या लोकांची आघाडी आणि युती अतिशय अभियंती होती आम्ही एकदा सगळ्यांना बोलून वाईज उमेदवार ठरवले की त्या ठिकाणी साधारणपणानं एक दौरा आम्ही दोघं करायचो आणि शंभर टक्के निकाल या सांगोला तालुक्यानं आमच्या बाजूने गेली पंचवीस वर्ष दिला परंतु पहिल्यांदाच अशी निवडणूक होते या ठिकाणी माझ्या पंचायत समिती सदस्य म्हणून काम शेतकरी कामगार पक्षाचे आपले नारायण बापू जगतात हे सर्वसामान्य कुटुंबात शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आमदार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली आणि गणेश कांबळे नावाचा एक मागास फोडकी उमेदवार त्या सगळ्या गावांना मिळून मला सांगितलं ती जागा माझ्या वाट्याला आली होती आणि त्याला उमेदवारी दिली आज मांजरीमध्ये भाषण करत असताना मी सांगितलं की मागच्या वेळेला नारायण बापूला उमेदवारी दिली त्यावेळेला सावे गावानं पंच्याण्णव टक्के मतदान नारायण बापूला केलं आणि विक्रमी मतानं तुमच्या गावातल्या सुपुत्राला निवडून दिलं आता या गावातली आमची सुनबाई उभा आहे ते पहिला मांजरीवाल्यांनी यावेळेला खेळला पाहिजे आणि म्हणून मांजरीवाल्याने यावेळेला सगळ्यांनी एकमुखानं आमच्या वंदनात यायला मतदान केलं पाहिजे ही आठवण आज मी गावामध्ये करून दिलेली आता सावे गावामध्ये माझ्यानंतर आमदार साहेब सगळ्या गोष्टी सांगतील परंतु राजकारणामध्ये काम करत असताना आम्ही अनेक निवडणुका लढवल्या निवडणुकीला मागच्या नारायण बापूला आपण सामोरं गेलं संतोष आपण निवडणूक लढवली पाच निवडणुका लढवल्या परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आजपर्यंतच्या काळामध्ये आमदार साहेबांनी अनेक आम्ही उमेदवार हुआ दौन ठरवल्यानंतर आम्हा दोघांना कधी डांब डीपी मुरुम शेड कधीच उभा करावं लागलं पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही या जनतेमध्ये विश्वास निर्माण करत गेलो आणि केवळ आमच्या शब्दावर या ठिकाणी निवडणुका होत गेले आता एक नवीन प्रकार या या आपल्या तालुक्यामध्ये आणि विशेषतः जवळी गटामध्ये निर्माण झालेला खर तर आता ह्या सगळ्या गोष्टी अतिशय दुर्दैवाचा भाग आहे संतोषने सांगितला दिवसभरामध्ये आम्ही सांगतोय सगळ्यांना जे काही चाललंय ते कुठंतरी थोडस चुकीचं असावं असं मला वाटत तुम्हाला योग्य वाटेल अयोग्य वाटेल माझं पोरग म्हणून मी सांगत नाही परंतु आमदार साहेबांच्या बरोबर जेव्हा आम्ही काम करत होतो त्यामध्ये एक वळण होत एक शिस्त एखाद्या मंत्र्याला भेटायला गेल्यानंतर मी आणि आमदार साहेबांनी पंचवीस वर्षी गेलो साहेब पूल मंजूर करायच्या वेळेला मला आठवत आहे ज्याच्या वेळेला शिडके साहेब मी आमदार साहेब जायचो कुठल्याही मंत्र्याकडं तर उठताना मंत्री आमदार साहेबाला सांगावं लागत नव्हतं की आम्हाला काहीतरी द्या मंत्री गेल्यानंतर आमदार साहेबाला आम्हाला रिस्पेक्ट न उठून सांगायचा माझ्याकडचं एखादं काम आपल्या मतदारसंघामध्ये आम्ही कुठलं द्यावं या पुलाचा मी साक्षीदार आहे आमदार साहेबांनी से सांगितलं आमच्या गावाला सांगायला पूल नाही असाच पूल आपल्या अकोल्याला एक पूल झाला त्यावेळेला जगन्नाथ तात्या लिगाडे आमदार साहेबांचे सगळ्यात जास्त विश्वासू सहकारी जगन्नाथ तात्या लिघाड्या नावाचे होते आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे जगन्नाथ तात्या आजारी असताना मी आमदार साहेब तिथे बसलो त्यावेळेला विजय सिंग माहिती पाहिजे आमदार साहेब त्यांना भेटायला आले जगू तात्यांची चौकशी केली काय चाललंय आहे तब्येत बरी आहे का जगू तात्या म्हणजे बघा शेतकऱ्या पक्षाचे कार्यकर्ते कशा पद्धतीचे होते आमदार साहेबांनी कसं तयार केलं काय म्हणजे तुम्हाला बघायलाच आलाय साहेब माझं एक काम करा विजयदा सांगितलं तुम्ही सांगायचं मी करायचं म्हणजे माझ्या गावाला पूल नाही बघायला आलेल्या माणसाला त्यांनी विचारलं मला आमच्या गावासाठी पूल द्या तिथं दुसरं एखाद्या कोणाला बघायचं असतं तर त्यांनी सांगितलं असतं मला कुठलं तरी एखाद्या तळ्याचं कंत्राट द्या ही नव्हती माणसं शेका पक्षात अशी संस्कृती कधी नव्हती माझ्या वेळेलाही नव्हती आमदार साहेबांची वेळेला नव्हती एक भाग सांगतो कोणावर टीका टिप्पणी करायला माझा अधिकारी नाही आमचा मी दोघांचा स्वभावही नाही हे सगळं बदलत चाललेलं आहे आणि याचा परिणाम आज जे चाललेला आहे याचा परिणाम भविष्यामध्ये आपल्या पक्षावर पार्टीवर आपल्या नेत्यावर निश्चितपणानं होणार आहे हे सगळं त्याच्या त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये आमदार साहेब सांगतील मी या निमित्ताने सांगेन की आम्ही कामाच्या जोरावर विश्वासावर कधीही आजपर्यंतच्या काळामध्ये कुठल्या कार्यकर्त्याचा चहा आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही असताना कधी आम्ही केलो नाही आमदार साहेबांच्या वेळी गाडी होती ती गाडी लोकांनी सगळ्या घेऊन दिली आता ह्याच्या वेळी याही लोकांनी घेऊन दिली पण कधी पाच रुपयाचं डिझेल कुठल्या कामाला जाताना आम्ही कधी टाकून घेतलो नाही पण आज तालुक्याला एक वेगळ्या पद्धतीचं वळण लागत चाललेलं आहे आता शेडके साहेबांसारखं एक माणूस जनगरिबीमध्ये दलित समाजामध्ये जन्माला येऊन साव्यासारख्या गावामध्ये स्वतःच्या कर्तृत्वाला त्या ठिकाणी प्रमोशनवर हो एवढं मोठं पद मिळवलं पोलीस खाता म्हणल्यानंतर बदनामीच खाता परंतु शेळके साहेबांच्या सरकार एका अधिकाऱ्यांना आपल्या गावातल्या देश सेवा करत असताना सुद्धा देशातले जेवढे पुरस्कार आहेत तेवढे सगळे पुरस्कार शेळके साहेबांना मिळाले सहज गावाकडे आला बिचारा मंडळीला घेऊन जागा रिझर्व होती तुमचं गाव भक्त भयानक आहे सगळ्यांनी ठरवलं आपल्या गावाला उमेदवारी मागायचं तिथं बीट सगळं गावाला काय मिळायचं असतं सगळं बाजूला ठेवलं तुम्ही मला चांगलं माहिती आता सगळं गाव आले ते मला आमदार साहेबांना फोन आला आपल्याला पंचायत समिती सहाव्याला द्यावी झालं सगळं गाव घेऊन म्हणजे तुमच्या वाटण्याची जागा आहे तुम्हीच ठरवायचे शेळके साहेब तर माझे जुडे सहकार्य शेळके साहेबांची माझी ओळख ते शरद पवार साहेबांच्याकडे सुरक्षा व्यवस्थेच्या यंत्रणेमध्ये ते होते त्यावेळेला त्याची माझी पहिली ओळख झाली त्यांनी शरद पवार साहेबांची खूप सेवा केलेली आहे हे सांगतो मी म्हणता आपल्या सगळ्यांच्या काम केलेलं पण कधी आपल्या कामाचं आणि आपल्या याच तुमच्या गावाला कधी दाखवलेलं नाही त्या ताईला उमेदवारी मिळालेली आहे आता मी संतोष सगळं भाषण ऐकलं की जिरवाजिरवीच्या भांगडी जीर गावापुरच्याच मर्यादित ठेवा बाहेरचं कोणाच्या वाटायला येऊन कारण आता हा प्रश्न आमच्या दोघांच्या अस्तित्वाचा आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत कुणी शब्द दिला काय झालं काय नाही कुणी काय घोषणा केली ती त्याची ती मी काय सांगणार का नाही परंतु मी पंचवीस वर्ष माझे आणि आमदार साहेबांचं वडील आणि मुलाचं नातं होतं थोडेसे राजकीय मतभेद झाले मी पाच वर्ष बाजूला गेलो पुन्हा निसर्गाने आणि आमदार साहेबांना सुद्धा स्वर्गात वाटलं की ही दोघं एका बाजूला आता जाऊ नये आणि म्हणून नगरपालिकेच्या निमित्तानं आम्ही पुन्हा दोघं एकत्र आलो आणि त्यानंतर आता जिल्हा परिषद मध्ये आणि इथं आता वर्ष करणार हे कशासाठी एका सांगतोय एका निवडणूक नाही आम्हाला सात गटामध्ये दोघांना फेस करायचं इमानदारीनं दोन्ही कार्यकर्ते एकत्र चालून पंचायत समितीची सत्ता आणि वर जिल्हा परिषदेच्या आपल्या साथीच्या साथी जागा साथी जा आपल्याला निवडून आहे याच्यासाठी आपल्या गावचा शेतकरी कामगार पक्षाचा जो एकोप आहे आपल्याला कायम ठेवावा लागणार आहे याचा परिणाम तुमच्या गावापुरता पंचायत समिती पुरता आणि पुरता होणार आहे याचा सगळा परिणाम हा आपल्या तालुक्याचा राजकारणावर परिणाम करणार आहे आणि म्हणून मी आपल्याला हात उडून कळकळीची विनंती करेन की कुठल्या तरी काही छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तुमच्या कुठले मतभेद असतील तर तुम्ही तुमच्या गाव लेवल ठेवावे बांधव्याचं भांडण जिल्हा परिषदेमध्ये असता कामाला आणि साऱ्याच्या सगळ्या मंडळींना मी बऱ्यापैकी माझे आमदार साहेबांच्या मग संपर्क आहे संबंध आहे काय थोडे दुसारुसवी असू शकते त्यामध्ये माझं काय वेगळं म्हणायचं कारण नाही परंतु मी आपल्या सगळ्या मंडळींना विनंती करणार आहे कुणीतरी एखाद्यानं यावं आणि सावेगाव एका रात्रीत विकत यावं एवढं सावोगाव सावोगाव आमदार साहेबांनी स्वस्त ठेवलेलं नाही एवढंच मी कार्य करतो म्हणून आम्ही मी सांगितलं सांग। की पाच निवडणुका चार टायल्या टिप दोन डाम आणि एक बाजूला ठेवावेत याच्यासारखं दुर्दैव असू शकत नाही कोणतरी हिल निवडून कोणतर पटेल दोघांपैकी एक होत असत दहा पंधरा गाव आहेत त्यामध्ये सगळ्या गावामध्ये आमचा दौरा दोघांचा पूर्ण झालेला आहे आम्ही निवडणुकीचे आराखडे बांधलेले आहेत निवडणुकीच्या वेळेला काय काय झालं ते सगळं ते सांगतील आमदार साहेब त्यांच्या भाषणामध्ये सांगतील मी काय जास्त वेळ घेणार नाही परंतु एखाद्या जेव्हा आपण युती करत असतो तेव्हा युतीमध्ये आजपर्यंत आमदार साहेबांच्या बरोबर आता तर हे आमदार साहेब नवीन आहेत अनेक गोष्टी आमदार साहेबांनाच मी सांगत असतो पूर्वीच्या की आम्ही कशा पद्धतीने काम केलं या तालुक्याच्या विकासासाठी आता संतोषने सांगितलं हे पाणी आलं हा विकास झाला सगळ्यांनी मदत केली असेल पण आम्ही रातोरात जागलेलं आहे अनेक वेळा दिल्लीला जाताना अनेक वेळा रात्र आम्ही त्या विमानाच्या प्लॅटफॉर्मवर बसून काढलेले आहेत जरा उजवा काल अन्याय होता आमदार साहेब आम्ही त्या कॅनलवर झोपून दिवस काढलेले आहेत हे सहजासहजी तालुक्याच्या विकासाला आपल्याला गती आहे असं समजायचं काम नाही भविष्य काळामध्ये आम्ही सगळं ठरवलं आहे यशने मला सांगितलं आबा उद्या जिल्हा परिषद निवडणूक झाल्यावर आपल्याला एक चांगली एम आय सी लागेल आणि यशची उमेदवारी मी नाही आमदार साहेबांनी आग्रहाने मला घ्यायला हवी त्याची लॉ झालेला आहे तो चांगल्या भारतातला नामांकित सिम्बॉ लॉ होऊन त्यानं मुंबईला आणि दिल्लीला वकिली चालू केलेली आहे त्याची आता परवा परीक्षा झाली आणि बॅरिस्टर साठी त्याची लंडनला नियुक्ती झालेली आहे बाबासाहेबांनी सांगले थोडे दिवस थांबू द्या आपल्याला इथं या तालुक्याच्या राजकारणाला वेगळी गती मिळालेली आहे म्हणून माझा आग्रह आहे की तुम्ही यशला या ठिकाणी उभा करावा हा उमेदवार दीपक नाही आमदार साहेबांनी उभा केलेला उमेदवार मी सांगतो त्याच्यामुळं <laughs> उद्याच्या कशा पद्धतीनं या सावे गावानं ठरवावं हा तुमचा विषय आहे मी पंचवीस वर्ष प्रामाणिकपणानं वडला साहेब वडलांच्या नात्यानं आमदार साहेबांच्यावर काम केलं आणि भविष्य काळामध्ये आता आम्ही दोघांनी ठरवलं आहे ज्या पद्धतीने आमदार साहेबांनी काम केलं भविष्यात त्याच पद्धतीने या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही दोघंही भविष्यात एकत्रित राहून काम करणार आहोत म्हणून उद्याच्या जिल्हा परिषदेला आपण सगळ्यांनी मिळून नारळाच्या चिन्हाचं बटन दाबून आपण प्रचंड मतानं या दोन्ही उमेदवाराला विजयी करा एवढी कळकळीची विनंती या निमित्तानं मी करतो आणि यानंतर या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय बाबासाहेब देशमुख साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आपण मार्गदर्शन करावं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र